हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. अक्षय म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही. या दिवशी आपण काही सेवा केल्या, काही दानधर्म केले तर त्याचं जे काही आपल्याला फळ मिळत असतं ते अक्षय काळ टिकून राहतं, चिरकाल ते टिकून राहतं. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची असते. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यांची आपल्याला त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ती सेवा केल्यानंतर ती अक्षय काळ टिकून राहणार आहे, म्हणजे आयुष्यभर ती आपल्यासोबत राहणार आहे. आणि ती सेवा केल्यानंतर आपल्याला त्याचं फळ कैक पटीने मिळणार आहे. आणि यासोबतच आपल्याला त्या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो 7 कवड्यांचा आहे, म्हणजे 7 कवड्यांची अतिशय प्रभावी सेवा. आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मीला कवड्या या अतिशय प्रिय आहेत. तर यावर मागच्या वर्षी मी व्हिडिओ केला होता. मी स्वतः ही सेवा दरवर्षी करत असते, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण आता कसं झालं आहे की आपल्या चॅनलवर नवीन स्वामी भक्त जुळत आहेत, तर त्यासाठी मला हा व्हिडिओ पुन्हा करावा लागला. तर त्यांना ही सेवा माहिती नसेल. आता एवढं खाली कोणी जाऊन व्हिडिओ बघत नाही, जे काही नवीन व्हिडिओ येतात तेच बघितले जातात. म्हणून मी तुमच्यासोबत परत हा व्हिडिओ शेअर करते आहे. तर अतिशय प्रभावी सेवा आहे ही सेवा प्रत्येक महिलांनी करायची आहे. तर कमीत कमी महिलांनी तरी हा व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, पैसा आपण कमवत असतो, कष्टाला तर काही म्हणजे पर्यायच नाही. जो कष्ट करतो, जो प्रामाणिक असतो त्याला नशिबाची साथ मिळतेच मिळते. नशिबाची साथ म्हणजे काय? आपल्या देवाची साथ. जेव्हा आपण देवाची काहीतरी सेवा करतो तर तीच म्हणजे आपल्या नशिबाची साथ असते. परंतु नशिबाची साथ आपल्याला कधी मिळेल? जेव्हा आपण देवाची काहीतरी सेवा करणार. तर जर तुम्ही कष्ट करत असणार आणि तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाही, पैसा तुमचा टिकत नाही, तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा येत नाही, तर तुम्ही ही लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली ही सेवा तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला 7 कवड्या तुमच्या देवघरात किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. कशा पद्धतीने ठेवायच्या आहे, त्यासाठी काय करायचं आहे याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही सेवा केल्याने काय होणार आहे, तुमची जे काही तुम्ही पैसे कमवत आहात ते पैसे तुमचे टिकून राहणार आहेत, वायफळ खर्च तुमचा कमी होणार आहे आणि पैसा तुमच्याकडे जास्तीत जास्त येत राहणार आहे. कष्ट करा, कष्टासोबत ही सेवा पण तुम्ही करा. जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तेव्हा तुम्हाला कळेल. मी स्वतः दरवर्षी ही सेवा करते आणि काही नाही म्हणजे फक्त आपल्याला 10 मिनटं लागतात या सेवेला, काहीच वेळ लागत नाही, पण तुम्हाला याचं फळ खूप मोठं मिळणार आहे. पैशांचे तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहेत, यात काही शंकाच नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे सेवा, ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला 30 तारखेला म्हणजे अक्षय तृतीयेला किंवा त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्या आधी तुम्हाला 7 कवड्या आणायच्या आहेत. 7 कवड्या तुम्हाला पांढऱ्या आणायच्या आहेत, पिवळ्या आणायच्या नाही. पिवळ्या किंवा ब्राऊन कलरच्या आहेत, पण आपल्याला पांढऱ्याच कवड्या लागणार आहे. 7 कवड्या आणायच्या आणि त्यांना अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या 7 कवड्या स्वच्छ गंगाजलने धुवायच्या आहेत. कवड्या स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला एक हळदीचं पाणी तयार करायचं आहे, म्हणजे पाण्यात हळद टाकायची आणि त्या पाण्यात तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत, किंवा मग तुम्हाला पाण्यात केशर टाकायचं आहे जर शक्य असेल तर, आणि केशर चांगलं मेल्ट होऊ द्या आणि मेल्ट झाल्यानंतर त्यात तुम्हाला त्या कवड्या पिवळ्या करायच्या आहे. असं म्हणजे तुम्ही दोघांपैकी एक पद्धत तुम्ही यूज करून कवड्या पिवळ्या करू शकता. देवघरासमोर बसायचं आहे, माता लक्ष्मीच्या समोर बसा, धूप दीप लावा आणि बसल्यानंतर तुम्हाला त्या सिद्ध करायचं आहे. कुठलीही गोष्ट आपल्याला चार्ज करायची असते. जसं आपण मोबाईल आपला डिस्चार्ज होतो बघा, तर आपण चार्ज केल्याशिवाय त्याला यूज करू शकत नाही. तसंच इथेही आहे, तुम्ही ती गोष्ट चार्ज करणार, सिद्ध करणार, तर त्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला त्या 7 कवड्या स्वच्छ केल्यानंतर एक डिश घ्यायची आहे आणि डिशमध्ये तुम्हाला त्या पालथ्या ठेवायच्या आहे. पालथ्या ठेवल्यानंतर देवासमोर त्या ठेवा आणि त्यांना हळद कुंकू अर्पण करा, एक फूल अर्पण करा, त्यांची विधिवत पंचोपचार पूजा करा, धूपदीप त्या कवड्यांना दाखवा आणि त्यानंतर आपल्याला त्या कवड्या सिद्ध करायच्या आहेत. आता कवड्या कशा सिद्ध करायच्या? उजव्या हातात तुम्हाला त्या कवड्या घ्यायच्या आहेत. उजव्या हातात कवड्या घ्यायच्या म्हणजे तुम्ही हातात घेऊ शकतात किंवा डिशमध्ये घेतला तरी देखील चालेल. उजव्या हातात घ्या आणि तुम्हाला श्री सुक्तम 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, नवार्णव मंत्राची एक माळ आणि आपल्या गुरूंना कधीही विसरायचं नाही, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची. आता तुम्हाला जर या माळ शक्य नसेल की एवढ्या माळ्या आम्ही करायच्या, 11 वेळा, 21 वेळा किंवा 24 वेळा जे मी तुम्हाला मंत्र सांगितले ते मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि माळेवर जर तुम्हाला शक्य नसेल करणं, एक माळ करायचं असेल तर म्हणजे डाव्या हातात तुम्हाला माळ पकडावी आणि उजव्या हातात तुम्हाला कवड्या घ्याव्या लागणार आहेत. तर तुम्ही कसं करायचं, काडी पेटी असते बघा, काड्या घ्यायच्या, त्या काड्यांनी मोजत जायचं आहे किंवा धार्मिक वस्तूंच्या दुकानात छोटंसं कॅल्क्युलेटर येतं ते आणलं तरी देखील चालेल, त्याच्याने केलं तरी सुद्धा चालेल. व्यंकटेश स्तोत्र भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा. हे स्तोत्र खूप प्रभावशाली आहे. हे स्तोत्र पण आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, याचं पण तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही श्री सुक्तम 16 वेळा पठण करणार तर तुम्हाला 16 वेळा त्याचं पठण करायचं आहे. तर त्याच्यात फलश्रुती दिलेली आहे खाली, तर ती तुम्हाला फक्त एक वेळा पठण करायची. 16 वेळा श्री सुक्तम तुमचं झाल्यानंतर तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि हात जोडल्यानंतर तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे एक वेळा. ज्या काही मी सेवा सांगितल्या त्या तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल.
तर अशा साध्या सोप्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आता ही सेवा झाल्यानंतर ते सिद्ध होणार आहे. आणि कसं असतं, आपण कुठलीही गोष्ट आता तुम्ही म्हणतात एक माळ जप करायचा आहे, तर जेवढं तुम्ही जास्तीत जास्त सेवा करणार तेवढ्या त्या कवड्या सिद्ध होणार आहे. माझा स्वतःचा हा पर्सनली अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. मी स्वतः करते, तर मला म्हणजे मी जेव्हापासून ही सेवा करायला लागली माझ्या घरात पैसा टिकायला लागला, जास्तीत जास्त पैसा माझ्याकडे यायला लागलेला आहे. म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात राहते, आपल्याला कायमस्वरूपी आपल्या घरात लक्ष्मीला ठेवायचं आहे आणि हा दिवस त्यासाठी खूप शुभ मानला गेला आहे. आता हे कोण करू शकतं? महिला करू शकतात, पुरुष पण करू शकतात, पण जास्तीत जास्त महिलांनी प्रयत्न करा. आणि जर महिलांचे पिरियड्स या दिवशी आले तर पुरुषांनी केलं तरी देखील चालेल किंवा घरातल्या दुसऱ्या व्यक्तीने केलं तरी देखील चालेल. तुमची जाव असेल, तुमची सासू असेल, त्यांनी केलं तरी चालेल. आता यानंतर काय करायचं, आता ह्या कवड्या तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, जिथे तुम्ही पैसे ठेवतात, किंवा तुम्ही देवघरात सुद्धा ठेवू शकता. आता तुम्हाला तिजोरीत ठेवायचं असेल तर तुम्हाला त्या कवड्या उचलायच्या आहेत आणि उचलल्यानंतर तुम्हाला त्या पिवळ्या रंगाची एक पोटली करायची, त्या पोटलीमध्ये तुम्हाला त्या बांधायच्या आहेत. फक्त रबर लावायचं नाही, दोरा बांधायचा आहे. त्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला देवघरात ठेवायच्या असतील त्या, तर एक डिश घ्या आणि त्या डिशमध्ये तांदूळ ठेवा आणि तांदळावर तुम्हाला त्या कवड्या पालथ्या ठेवायच्या आहेत. तुम्ही रोज त्या देवघरात ठेवू शकता, त्यांची विधिवत पूजा करू शकता. आणि तुम्हाला जसं शक्य होईल, म्हणजे मध्ये मध्ये बघा पौर्णिमा येते, शुक्रवार येतो महालक्ष्मीचा, किंवा पौर्णिमा टू पौर्णिमा पण तुम्ही करू शकता. दर पौर्णिमेला तुम्ही त्या कवड्या काढू शकतात, परत मी जसं सांगितलं त्याच्यावर सेवा करू शकतात आणि परत त्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुमच्या देवघरात तुम्हाला ठेवायच्या आहेत. म्हणजे जसं तुम्ही त्याला चार्ज करणार तसं त्याची पॉवर वाढत जाणार आहे. किंवा अक्षयतृतीयेला पण तुम्ही असं करू शकता, पुढच्या अक्षयतृतीयेला म्हणजे परत पुढच्या वर्षी अक्षयतृतीया आली परत तिला चार्ज करायचं. आता तुमच्या मागच्या वर्षाच्या ज्या असतील, म्हणजे ज्यांच्याकडे जुन्या कवड्या असतील, ज्यांनी ठेवल्या असतील देवघरात किंवा तिजोरीत, तर त्यांनी काय करायचं, पुन्हा त्याच कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला परत स्थापित करायच्या आहे ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे त्यांना चार्ज करायचं आहे. असं तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही चार्ज करू शकता. वर्षातनं एकदा करा, 6 महिन्यातनं करा, 3 महिन्यातनं करा, किंवा गुढीपाडवा येतो, मध्ये सणवार येत असतात, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने परत चार्ज करू शकता. जर तुम्हाला शॉपसाठी करायचं असेल, म्हणजे तुमचं एखादा शॉप आहे किंवा तुमचा एखादा बिझनेस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कवड्या ठेवायच्या, तर तिथे सुद्धा तुम्ही या सिद्ध करू शकतात आणि तिथे तुम्ही ठेवू शकता. देवघरात ठेवल्या तर तुम्हाला ते तांदूळ चेंज करायचे, म्हणजे महिन्यातनं एकदा ते तांदूळ तुम्ही चेंज करा, चिमण्यांना खाऊ घाला किंवा त्यातले थोडे तुम्हाला शक्य होतील तर तुमच्या धान्यात तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या कवड्या सिद्ध करायच्या आहेत आणि आपल्या घरात त्या कवड्या ठेवायच्या आहेत. जर तुम्ही या कवड्या तुमच्या घरात ठेवल्या तर माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी तुमच्या घरात वास राहणार आहे. आणि मी नेहमी सांगत असते, माता लक्ष्मी फक्त पैसा घेऊन येत नाही, तर ती आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येत असते. म्हणजे जेव्हा आपण लक्ष्मीची काहीतरी सेवा करतो तर त्यानंतर आपल्या घरात सुख येत असतं आणि जर आपल्या घरात सुख आलं तरच पैसा आपल्या घरात येणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण जर सुख आलं तर आपल्या घरात भांडण तंटा होणार नाही, कटकटी होणार नाही, आपल्या घरात शांतता नांदणार आहे. आणि शांतता जर आपल्या घरात नांदली तर आपल्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत, वाईट कधीही होणार नाही. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी नक्की करा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर कोण कोण ही सेवा करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.